नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी पंकजिनी त्रिपाठी. दोन हजार दहामध्ये मी भगवत धर्मात आले. तेव्हापासून धर्मात शक्यतो सर्व प्रकारची सेवा करण्याचा मी प्रयत्न केला आहे. माझे दिव्य मातापिता श्री अम्मा व श्री भगवान माझी व माझ्या परिवाराची उत्तम काळजी घेत आहेत. अत्यंत सुंदर रीतीने आमच्या सर्व प्रार्थना ऐकत आहेत. श्री परमज्योतींच्या कृपेने घडलेला पहिला चमत्कार मी सांगत आहे. माझी धाकटी मुलगी बंगलोरमध्ये राहते. तिला एक खूप महत्त्वाची परीक्षा द्यायची होती, पण त्याच वेळेस तिच्या उजव्या हातातील नसेत वेदना होऊ लागल्या. त्यामुळे लिहिणे तिला अशक्य झाले. तिला कळत नव्हते की तिला जर लिहिताच येत नव्हते तर ती परीक्षा कशी देऊ शकेल. परीक्षेच्या आधी मी तिला फोन केला व परीक्षा हॉलमध्ये तिच्यासोबत उपस्थित राहून परीक्षेत तिला मदत करण्यासाठी तिने श्री परमज्योतींना प्रार्थना करावी असे मी तिला सांगितले. इथे मी सामूहिक प्रार्थनेसाठी विनंती केली व माझ्या प्रिय श्री परमज्योतींना मी मनपूर्वक प्रार्थना केल्या. आश्चर्य म्हणजे गेल्या तीन चार महिन्यापासून व्यवस्थित काम करत नसलेला तिचा उजवा हात अद्भुतरित्या व्यवस्थित काम करू लागला. काहीही त्रास न होता तिला तिची परीक्षा लिहिता आली व त्या परीक्षेत तिला चांगले गुण मिळाले. त्या दिवशी घडलेला हा सुंदर चमत्कार आम्ही सर्वांनी बघितला. तेव्हापासून मी मागे वळून पाहिले नाही. मी सेवा करत आहे व ईश्वर माझ्या परिवाराची काळजी घेत आहेत. माझ्या परिवारावर असलेल्या त्यांच्या प्रेमासाठी व ह्या सर्व आशीर्वादांसाठी माझ्या प्रियतम श्री परमज्योतींना माझी हार्दिक कृतज्ञता. मी श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी सदैव आहे.